भाजपचे आमदार suresh dhas यांच्या मुलाच्या गाडीची धडक बसून एका दुचाकीस्वाराचा मृत्यू झालाय. नितीन प्रकाश शेळके असं दुचाकीस्वाराचं नाव असून तो एक हॉटेल व्यावसायिक होता. सोमवारी रात्री 10:30च्या दरम्यान आमदार suresh dhas यांचा मुलगा सागर धस हा पारनेर तालुक्यातील जातेगाव फाटा इथून जात असताना शेळके यू टर्न घेत होते. त्यांच्या दुचाकीला या गाडीची धडक बसली आणि ते गंभीर जखमी झाले, पण उपचारांपूर्वी शेळके यांचा मृत्यू झालेला. या घटनेनंतर सुपा पोलीस स्थानकात सागर धस यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय आणि पोलिसांनी सागर धसला ताब्यात घेतलाय. दुसरीकडे मृत नितीन शेळके यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. धक्कादायक बाब म्हणजे नितीन यांचे वडील आणि काका यांचाही याच ठिकाणी अपघाती मृत्यू झाला होता.
काल रात्री साधारण 10:30च्या दरम्यान एका चारचाकी गाडीनं टू व्हीलरवरती एक व्यक्ती चाललेला होता, त्याला धडक दिली आणि त्याच्यामध्ये त्या व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे. यासंबंधी त्या फोर व्हीलरचे जे चालक आहेत सागर धस यांच्या विरोधामध्ये सुपा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे आणि पुढची कारवाई पोलीस ठाण्यामध्ये करण्यात येत आहे.